TV अभिनेत्री जस्मिन भसीनच्या कॉर्नियाला कॉन्टॅक्ट लेन्स लावल्यामुळे इजा झाली आहे. त्यामुळे तिला डोळ्यावर पट्टी बांधावी लागली. जस्मिनने सांगितले की 17 जुलै रोजी ती दिल्लीतील एका कार्यक्रमासाठी तयार होत असताना तिला लेन्समध्ये काहीतरी गडबड वाटली. तिने त्या लेन्स घातल्यानंतर तिचे डोळे दुखू लागले आणि वेदना हळूहळू वाढत गेल्या. कार्यक्रम संपल्यावर ती थेट डॉक्टरांकडे गेली. TOIच्या अहवालानुसार जस्मिनने संपूर्ण कार्यक्रमात सनग्लासेस घातले होते आणि काही वेळाने तिला स्पष्ट दिसणे बंद झाले. रात्री डोळ्यांच्या डॉक्टरांकडे गेल्यानंतर तपासणीमध्ये तिच्या डोळ्यांच्या कॉर्नियाला गंभीर इजा झाल्याचे आढळले. त्यानंतर डॉक्टरांनी तिच्या डोळ्यावर पट्टी बांधली. त्या दिवसापासून जस्मिनने डोळ्यावर पांढरी पट्टी बांधलेली आहे. डॉक्टरांचे मत. जस्मिनने सांगितले की तिचे डोळे अजूनही खूप दुखत आहेत. डॉक्टरांचे म्हणणे आहे की तिला बरे होण्यासाठी 4-5 दिवस लागतील आणि तोपर्यंत तिला डोळ्यांची विशेष काळजी घ्यावी लागेल. तिला काही स्पष्ट दिसत नाही आणि वेदनांमुळे तिला झोपायला त्रास होतो आहे. लेन्स घालण्याचे फायदे खूप आहेत, परंतु त्याचे काही धोके देखील आहेत. लेन्स वापरताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या ते पाहूया. संपर्क लेन्स चष्म्याच्या तुलनेत अधिकाधिक लोकांमध्ये लोकप्रिय होत आहेत. त्यांचे फायदे व तोटे समजून घेतल्याने त्यांच्या योग्य वापरासाठी मदत होईल. फायदे. 1. दृष्टी सुधारणा. संपर्क लेन्स चष्म्याच्या तुलनेत अधिक स्पष्ट आणि नैसर्गिक दृष्टी देतात. चष्मा वापरताना काठावरून दिसणारे दृश्य अस्पष्ट होऊ शकते, परंतु संपर्क लेन्स संपूर्ण क्षेत्रात स्पष्ट दृष्टी देतात. 2. सौंदर्यदृष्ट्या आकर्षक. संपर्क लेन्स वापरल्याने चेहऱ्याचा नैसर्गिक देखावा राखला जातो. अनेक लोकांना चष्मा न घालता अधिक आत्मविश्वासाने वावरणे आवडते. 3. सुविधा. क्रीडा व व्यायाम करताना संपर्क लेन्स अधिक सुरक्षित व सुविधाजनक असतात. चष्मा तुटण्याचा किंवा पडण्याचा धोका असतो, जो संपर्क लेन्स वापरताना नसतो. 4. फुल विजन. चष्म्याच्या फ्रेममुळे काही दृश्य अडू शकते, परंतु संपर्क लेन्स संपूर्ण क्षेत्रात स्पष्ट दृष्टी प्रदान करतात. 5. कोणत्याही हवामानात उपयोगी. पाऊस, धुके किंवा उबव्यात संपर्क लेन्स अधिक उपयुक्त ठरतात. चष्म्यावर पाणी साचल्याने दृष्टी अस्पष्ट होते, पण संपर्क लेन्समध्ये हा प्रश्न उद्भवत नाही. 6. आरोग्यदायी पर्याय. योग्य प्रकारे वापरल्यास आणि नियमितपणे स्वच्छता केल्यास संपर्क लेन्स सुरक्षित असतात. आधुनिक संपर्क लेन्स डोळ्यांच्या आरोग्यासाठी अनुकूल असतात, कारण ते ऑक्सिजनचा प्रवाह डोळ्यातून जाण्यास अनुमती देतात. तोटे. 1. देखभाल आवश्यक. संपर्क लेन्सची नियमितपणे स्वच्छता व देखभाल करावी लागते. योग्य प्रकारे स्वच्छता न केल्यास डोळ्यात संक्रमण होण्याचा धोका असतो. 2. संवेदनशीलता. संपर्क लेन्स वापरताना काही लोकांना डोळ्यात असुविधा होऊ शकते. धूळ, धूर किंवा इतर परदेशी पदार्थ डोळ्यात अडकल्यास समस्या होऊ शकतात. 3. संक्रमणाचा धोका. योग्य स्वच्छता न केल्यास आणि लेन्स दीर्घकाळ वापरल्यास संक्रमणाचा धोका वाढतो. संपर्क लेन्स वापरताना स्वच्छतेचे नियम पाळणे अत्यावश्यक असते.
4. खर्च. संपर्क लेन्स व त्यांची देखभाल उत्पादने चष्म्याच्या तुलनेत महाग असू शकतात. नियमितपणे लेन्स बदलावे लागतात, त्यामुळे वारंवार खर्च येतो. 5. वापरायच्या मर्यादा. काही लोकांना संपर्क लेन्स वापरताना ॲलर्जीसारखी प्रतिक्रिया येऊ शकते. अशा स्थितीत त्यांना लेन्स वापरणे बंद करावे लागते. तसेच काही लोकांना दीर्घकाळ लेन्स वापरता येत नाहीत. त्यांचे डोळे थकतात किंवा असुविधा होऊ लागते. 6. वाढलेली संवेदनशीलता. काही लोकांच्या डोळ्यात संपर्क लेन्समुळे जळजळ किंवा लाली येऊ शकते. विशेषतः नवीन लेन्स वापरकर्त्यांना सुरुवातीला थोडी असुविधा होऊ शकते.